दत्त महाराजांनी समर्थ रामदास स्वामींना दिलेल्या प्रसाद रूपानं पादुका आजही समर्थांच्या समाधी मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. भक्तगण या पादुकांचं दर्शन घेतात. याचं वैशिष्ट्य असं की या दत्तगुरूंनी दिलेल्या ज्या पादुका आहेत या पादुका समाधी मंदिराच्या बाहेर कधीही येत नाहीत. त्या अखंड सदैव समर्थांच्या समाधीपाशीच असतात. श्री समर्थांच्या समाधीची महापूजा वर्षानुवर्ष याच पद्धतीनं सुरू असते आणि या अभिषेकामध्ये या महापूजेसाठी समर्थांचे वंशज आणि अध्यक्ष या समाधीची महापूजा सपत्नीक करत असतात. आणि दासनवमी उत्सवामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक याच समाधीची पूजा पाहत असतात आणि ही महापूजा ही अखंड वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. समर्थांच्या आरतीनंतर पालखी सोहळ्याला प्रारंभ होतो. या पालखी सोहळ्यात उत्सवाच्या काळात श्रीराम मंदिरातील समर्थांची मूर्ती पालखीत ठेवली जाते. पुढे छत्र, चामर, अब्दागिऱ्या, दिवट्या, मोरचल, पंखे, काठीवाले, ध्वज आदी घेतलेले मानकरी राजेशाही थाटात श्री समर्थांची मिरवणूक म्हणजे छबिना काढत असतात. हा छबिना ही पालखी पेठेतील मारुतीपर्यंत जाते. याच पालखीच्या मागे श्री समर्थांचे वंशज हे चालत असतात. पाठीमागे रामा रामा हो रामा हा दीर्घगंभीर स्वर त्या संपूर्ण वातावरणामध्ये पूर्णपणे लोक तल्लीन होऊन भारावून जात असतात. उत्सव काळात छबिना पुन्हा जेव्हा मंदिरामध्ये येतो आणि छबिना मंदिरामध्ये आल्यानंतर 13 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे.
सिंदुराची कुटी सिंदुराची, कंठी धडके माळ, कंठी धडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव विशाळ रसाळ वदना विशाळ नयनांजळ भाळी, शूणी वेष्टित सुरवर किन्नर काळी किन्नर ते काळी, हाटक वर्णा नाटक हाटक वर्णा नाटक करुणा कल्लोळी. जय देव जय देव.
या 13 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर समर्थांच्या मुख्य मंदिरामध्ये सभामंडपात अध्यात्म रामायण त्याच्यातील सुंदरकांड सांगण्याची प्रथा आहे आणि हे सुंदरकांड अनेक भक्तगण श्रद्धेनं श्रवण करत असतात. महाप्रसाद गृहाची ही नवीन इमारत श्री समर्थांचा नैवेद्य या प्रसादात कालवून येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तापर्यंत हा प्रसाद पोहोचावा यासाठी प्रयत्न केले जातात. समर्थांच्या समाधी मंदिरासमोर असणारं हे अशोकवन आणि या अशोकवनामध्ये दासनवमी महोत्सवामध्ये भक्तगणांना महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो. वर्षभर येणाऱ्या भाविकांना याच महाप्रसाद गृहामध्ये श्री समर्थांचा प्रसाद दिला जातो. नका करू खटपट, पहा माझे ग्रंथ नीट, तेणे सायुज्याची वाट गवसेल की, आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतःसिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. या समर्थांच्या शिकवणुकीनुसार समर्थांचा दासबोध, मनाचे श्लोक, आत्माराम आणि इतरही सर्व वाङ्मय यांची उपलब्धी संस्थांनं सज्जनगडावरती श्री समर्थ ग्रंथ भांडाराच्या द्वारे करून दिलेली आहे.
1648पासनं या रामदास स्वामी संस्थांचं कार्य चालू झालं. या संपूर्ण समर्थ संप्रदायाचे मठ जे जवळजवळ असं समजलं 1100 मठ समजले जातात, यांचं हे सज्जनगड हे तीर्थस्थान आहे आणि ramdas swami sansthan ही मातृसंस्था आहे. इथली जी मूलभूत समस्या होती सज्जनगडची की पाणी पुरवठा, 6 किलोमीटरवर वरून गुरुत्वाकर्षण पद्धतीनं डोंगरावरनं ती पाईपलाईन आली आहे. अशी जीर्णोद्धाराची कामं चालली आहेत, ती सातत्यानं चालू आहेत. आता भावी प्रोजेक्ट म्हटलं तर आम्ही दासबोधाचं निरनिराळ्या आवृत्त्या निघतात, पण मूलभूत दासबोध कुठला, अधिकृत दासबोध कुठला हे सांगणं फार अवघड जात आहे. त्या पुरातन सगळे दासबोध जिथे उपलब्ध आहेत त्यातली मूळ संहिता कुठली याचा शोध घेऊन हा एक संस्थांतर्फे दासबोध प्रकाशित करतोय. संस्थांनं प्रयत्न करून ह्या देवस्थानला बी वर्ग तीर्थक्षेत्र राज्यस्तरावरचा बी वर्ग तीर्थक्षेत्र हा दर्जा नुकताच मिळाला आहे आणि संस्थांच्या माध्यमा प्रयत्नाला चांगलंच यश आलेलं आहे. त्या ह्याच्यातनं आता जवळजवळ 1.75 कोटीच्या योजना या शासनानं तत्वतः मान्य केल्या आहेत. त्यासाठी काही निधीही उपलब्ध करून दिला आहे. इथला जो मुख्य भाग आहे की इथे पार्किंगची व्यवस्था, ही ज्या गाड्या येतात त्या पार्किंगला अत्यंत जागा अपुरी असल्यामुळे ST या घाट चढून वर येत नाही, तर त्यामुळे मधीच लोकांना सोडतात. तर त्यामुळे वृद्ध स्त्रिया आणि मुलं यांचे फार हाल होतात. त्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे, तो योजना मंजूर झालेली आहे.
श्री ramdas swami sansthan सज्जनगड या संस्थांचं हे मुख्य कार्यालय. या ठिकाणी भाविकांकडून येणाऱ्या देणग्या स्वीकारल्या जातात. गडावरील सेवेकरी याच ठिकाणी श्री समर्थ सेवेत तनमन धनपूर्वक आपली सेवा अर्पण करत असतात. अनेक विद्यार्थी या वेदपाठशाळेत वेदाध्ययनाचा लाभ घेत असतात. 5 वर्षासाठी ही मुलं गडावरती येतात आणि त्यांची संपूर्ण व्यवस्था ही संस्थांच्या वतीनं केली जाते आणि 5 वर्षात त्यांना हे वेदाध्ययन पूर्ण शिकवण्याची व्यवस्था केली जाते. समर्थांचे समाधीसमोर रोज दैनंदिन उपासना म्हटली जाते. समर्थांच्या या मंदिरामध्ये जशी नैमित्तिक उपासना चालते त्याच उपासनेमध्ये हे सांप्रदायिक भजन, या सांप्रदायिक भजनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अभंग गायन करून सज्जनगडावरील सेवेकरी रामदासी आणि समर्थांचे वंशज या भजनामध्ये सहभागी होत असतात आणि आपली सेवा त्या ठिकाणी सादर करत असतात. उत्सव काळामध्ये सभामंडपात होणारी ही श्री समर्थ मंदिराची सजावट, यामध्ये पडद, काचेच्या हंड्या, रोषणाई आदींद्वारे ही मंदिराची सजावट उत्तम प्रकारे केली जाते.
उपासना ही समर्थ संप्रदायामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्या उपासनेमध्ये काकड आरती, त्याच्यानंतर देवपूजा, त्यानंतर प्रवचन, भजन आणि संध्याकाळी करुणाष्टक आणि त्यानंतर दासबोध हे इत्यादी कार्यक्रम त्याच्यामध्ये येतात.
सवाई म्हणजेच परमेश्वराची स्तुती करणे.
श्रीराम सुंदर ध्याती उमा महेश्वर सिंहासनी रघुवीर अंगी सीता शोभली.
आजही गडावर उपासनेच्या वेळी सवाया म्हटल्या जातात.
लक्ष्मण महावीर, लक्ष्मण महावीर, भरत शत्रुघ्न धीर, हनुमंत जोडी करा देवर्षी गाईला. ज्याचे ध्यानी रामदास, ज्याचे ध्यानी रामदास, तेच ध्यान कल्याणास. बंधू दत्तात्रयास राम प्रेमा लादला. वर्णू राघवाचे यश वरेश लक्ष पायी ठेविला, म्हणावा जय जय राम.
नयने पाहता हनुमंत, नयने पाहता हनुमंत, ज्याचे वर्णिते महंत, ज्याचा महिमानंत मुख्य प्राण रामाचा. स्वामी रामाचे वाहन, स्वामी रामाचे वाहन, केले लंकेचे दहन, त्याचे कीर्ती गहन, बलभीम रामाचा. सदा बांधुनी आमाज, सदा.
बांधुनिया माज करे रामाचे निज काज, जाते श्री रघुराज सेवक पूर्ण कामाचा. सर्व देवांचा वरिष्ठ, सर्व देवांचा वरिष्ठ, वारदासाचे अरिष्ट, रामदास एकनिष्ठ मारुती हानेमाचा म्हणावा जय जय राम.
श्री समर्थ मुख्य प्राण, श्री समर्थ मुख्य प्राण, सच्चिदानंदाची खाण, जगदोद्धाराची ठाण मांडिले जेणे. अविद्येची ताणाताण, अविद्येची ताणाताण, ममतेची दाणादाण, अभिमानाचा पाषाण फोडिला त्वरे. जीव अत्यंत जाण, जीव अत्यंत जाण, तेची झाले सुजाण, क्वचित घेता आडरान, मार्गी लावितो त्वरे. वचन जेवी रामबाण, वचन जेवे रामबाण, कदा नव्हे अप्रमाण, निश्चय श्री समान राम राम बोलणे म्हणावा जय जय राम.
समर्थ जेणे हा संसार भयंकर वोसरोनी जाय, तुझिया कृपेचे निगुणे, तुझिया कृपेचे निगुणे, वाटे ब्रह्मांड ठेंगणे, मनासी होवोनी पारणे, निजरूपी समरसे. लक्ष 84 फिरलो, लक्ष 84 फिरलो, कोठे न सुख लाधलो, दैव योगे आलो शरण समर्थांसी. समर्थे समर्थ करावे, समर्थे समर्थ करावे, तरीच समर्थ म्हणवावे, प्रीताठवोनी स्वभावे करणे ते करावे म्हणावा जय जय राम.
मूळ माया वैष्णवी, मूळ माया वैष्णवी, अनंत ब्रह्मांडे नाचवी, नाना नाटके लाघवी परब्रह्म शक्ती. शास्त्रे पुराणे वेद स्मृती, शास्त्रे पुराणे वेद स्मृती, अखंड जियेचे स्तवन करीती, जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती चिद्रूपिणी. विस्तारे वाढली इच्छा शक्ती, विस्तारे वाढली इच्छा शक्ती, चराचर जियेची व्याप्ती, प्राणी मात्राची ज्ञानज्योती जगन्माता. रामदासाचा किंकर, रामदासाचा किंकर सदा झाडी महाद्वार, राम नाम अलंकार कंठी हर्षे नाचतो म्हणावा. जय जय राम.
साचाव दे दे, साचाव दे दे, भली भली मती दे, समता सुमबुद्धि दे, कुमति कर दे, मार्ग को दिखाओ दे, मार्ग को दिखाओ दे, भाव दे, भक्ति दे, प्रेम की प्रचित दे, आभार भरत है. ज्ञान दे, ध्यान दे, ज्ञान दे, ध्यान दे, आत्म को बताए दे, ब्रह्म की बता दे कि ब्रह्म है करत है. मूढ़मती कहे जसवंत, मूढ़मती कहे जसवंत, ना है जन कछु दे, श्री गुरु निशित दे कि देव है करत म्हणावा. जय जय राम.
आपणासी जे जे ठावे ते ते इतरांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, या समर्थ उक्तीला अनुसरून आणि समाज परिस्थितीचं किंवा समाजाच्यासाठी म्हणून संस्थान काही सामाजिक उपक्रम राबवत असतं. यामध्ये समर्थ विचारांचा प्रचार व प्रसार हा सर्व समाजातल्या तळागाळापर्यंत व्हावा या उद्देशानं शहरी आणि ग्रामीण भागामध्ये श्री रामदास स्वामी संस्थानच्या वतीनं श्री समर्थ पादुका प्रचार दौऱ्याचं आयोजन केलं जातं. त्यालाच अनुसरून रघुवीर समर्थ नावाचं मासिक की ज्यामधून समाज प्रबोधनासाठी उत्तम प्रकारचे लेख हे समाजापर्यंत पोहोचवले जातात. युवकांसाठी प्रशिक्षण वर्ग, लहान मुलांसाठी संस्कार वर्ग, व्रतबंध सोहळे या अशा अनेक प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन संस्थांच्या वतीनं प्रतिवर्षी सज्जनगडावरती केलं जातं. कल्याण करी राम राया राम राया, कल्याण करी राम राया, जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्री रामदास स्वामी संस्थान, सज्जनगड.